बजेटमध्ये तुम्ही तरतूद करत असताना मग त्याचं इम्प्लिमेंटेशन का होत नाही आहे? गाड्या लावायला जागा नाही, विद्रुपीकरण होत आहे, ॲक्सिडेंट होत आहेत, खड्ड्यांचं साम्राज्य शहरात आहे. नागरिक हे टॅक्स पे करतात कशासाठी? ह्या सुविधा मिळण्यासाठी. पण टॅक्स पे करून पण हे जर होत नसेल तर मग दुर्दैवी गोष्ट आहे ही, किंवा प्रशासनावरती असेल, ह्या सत्ताधाऱ्यांचा एक दबाव आहे की काय, असं एक वातावरण आज आपल्याला दिसतंय.
नमस्कार, पंचनामा महानगरपालिका प्रशासनाचा या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. काही दिवसातच महानगरपालिका आपलं बजेट जाहीर करेल. या बजेटमध्ये कोल्हापूरच्या विकासासंदर्भात माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांचं काय अपेक्षा असणार आहेत हे आज आपण जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत परिवहन सभापती प्रतिज्ञा उतरे आणि सामाजिक कार्यकर्ते महेश उतरे यांच्याशी आज आपण या संदर्भात खास बातचीत करणार आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्ते.
आता महानगरपालिकेचं बजेट जाहीर होईल, त्याच्यामध्ये तुमच्या कोल्हापूरच्या विकासासंदर्भात काय अपेक्षा असणार आहेत?
हो. जसं की आपण दरवर्षी बजेट सादरीकरण होतं, महापालिका प्रशासन सादर करतं. मला असं वाटतं की प्रत्येक वेळी बजेटमध्ये तूट येते आणि ही तूट का येते हा विचार करण्यासारखी ही म्हणजे विचार करण्याची ही बाब आहे. मला वाटतं ह्यावेळी ही 200 कोटीच्या आसपास काहीतरी तूट जर बजेटमध्ये येत असेल तर प्रशासनाकडून हे फुगवलेलं बजेट आहे का, अशी एक शंका सर्वसामान्य लोकांमध्ये आज आहे. प्रत्येक वेळी सुरुवातच करायची झाली तर मी महिला म्हणून महिला स्वच्छतागृहापासून करेन, कारण दरवेळी महिला स्वच्छतागृह आणि शौचालय ह्यासाठी बजेटमध्ये भरपूर तरतूद असते, पण त्याचं इम्प्लिमेंटेशन होत नाही आहे. काही ठिकाणी शौचालय नाही आहेत. महालक्ष्मी मंदिरासारख्या ठिकाणी शौचालय आणि स्वच्छतागृहांची फार मोठी अडचण आहे. आणि हे तरतूद करत असताना बजेटमध्ये तुम्ही तरतूद करत असताना मग त्याचं इम्प्लिमेंटेशन का होत नाही आहे, हा एक महत्त्वाचा मुद्दा. आणि जे शौचालय किंवा जे स्वच्छतागृह आहेत, मागच्या बजेटमध्ये असं सांगितलं गेलं होतं की त्याचं खाजगीकरण व्यवस्थापनासाठीच खाजगीकरण केलं जाईल म्हणून आणि मग ते मेंटेन राहील, पण तसं काहीच दिसत नाही. कारण सर्वत्र ठिकाणी आपण पाहतोय आजकाल की अतिशय नागरिकांना आरोग्याचा प्रश्न आहे, स्वच्छतागृह आणि शौचालय स्वच्छ होत नाही आहेत. इथूनच आपली सुरुवात आहे. महत्त्वाचा मुद्दा आला पार्किंगचा. शहरामध्ये अतिशय पार्किंगची व्यवस्था दुर्दैवी अवस्था आहे. गेल्या अनेक वर्ष मी स्थायी समितीमध्ये होते, परिवहन सभापती होते. पार्किंगची समस्या इतकी मोठी की आपण बघतात गाड्या लावायला जागा नाही, विद्रुपीकरण होत आहे, ॲक्सिडेंट होत आहेत, अनेक अडचणी आहेत नागरिकांना. तर महालक्ष्मी तीर्थक्षेत्र आराखड्यामधून जवळपास 80 कोटीची कामं जर मंजूर प्रशासन करून घेत असेल पण त्याचं इम्प्लिमेंटेशन होत नसेल तर ह्यामध्येच आपले सरस्वती टॉकीच्या इथलं आपलं बहुमजली पार्किंग असेल, गोकुळ हॉटेलजवळचं एक पार्किंग असेल, शहरात अनेक ठिकाणी अशी पार्किंगची व्यवस्था केलेल्या आहेत, पण त्याच्यासाठी का थांबलो आहे आपण? म्हणजे बहुमजली करत जेव्हा करू तेव्हा ही समस्या मला वाटते की कमी होईल शहरामधली.
शिवाय धूर नियंत्रण, तर रस्ते तर गेले अनेक वर्ष रस्ते होत नाही आहेत, खड्ड्यांचं साम्राज्य शहरात आहे आणि त्यामुळे धूळही खूप आहे. मग धूळ नियंत्रणासाठी देखील त्यांनी तरतूद केलेली असते, मग त्यासाठी लागणारी उपकरणं का आपण घेत नाही आहोत किंवा त्याची इम्प्लिमेंटेशन शहरामध्ये का होत नाही आहे, असे बरेच मुद्दे आज आपल्याला शहरामध्ये बघता येतात.
याआधीसुद्धा महानगरपालिकेचं बजेट जाहीर झालं होतं, अनेक तरतुदीसुद्धा त्याच्यात हे केलं होतं, त्याची तरतुदीची पूर्तता झाली असं वाटते तुम्हाला?
नाही, तेच मी आत्ता जे मुद्दे मांडले ना त्यावरून असं वाटतं की तरतुदी होतच नाही आहेत. आता सांडपाणी प्रक्रिया दुधाळी प्रकल्प असेल किंवा आपले जे पाण्याचे प्रकल्प आहेत तिथे येणारं वीज बिल हे कोट्यावधी रुपयामध्ये आहे आणि ते वाचवण्यासाठी मागच्या बजेटमध्ये जाहीर झालं होतं की सौर ऊर्जेचा प्रकल्प आपण राबवणार आहोत, जेणेकरून हे वीज बिल आपलं कमी होईल, म्हणजे वीज बिल येणार नाही आणि पर्यायाने बजेट आपलं महापालिकेची मध्ये उत्पन्नात वाढ होईल किंवा खर्च कमी होईल आणि त्यामुळे विकास कामावरती भर देता येईल. पण त्या पद्धतीनं काहीच झालेलं नाही आणि झालं असेल तर ते जाहीर करावं महापालिकेनं. जसं मी म्हणाले पार्किंग आहे, महिलांचे स्वच्छतागृह आहेत, असे अनेक मुद्दे आहेत. असं आहे की बजेटमध्ये तरतूद करतायत पण ते इम्प्लिमेंटही आपण करावं, लवकरात केलं पाहिजे, ही आपली प्रशासनाची जबाबदारी आहे. कारण नागरिक हे टॅक्स पे करतात कशासाठी, ह्या सुविधा मिळण्यासाठी, पण टॅक्स पे करून पण हे जर होत नसेल तर मग दुर्दैवी गोष्ट आहे ही.
तुम्ही विद्यमान नगरसेविका होता आणि आतासुद्धा लोक तुमच्याकडे अडीअडचणी घेऊन येत असतील, मग प्रशासन ते सहकार्य करते तुम्हाला?
कसं एकतर मुळात मॅडम कामगारांची कमतरता खूप आहे. गेली 4 वर्ष, आता 5 वर्ष होत आहेत पूर्ण, 5 वर्ष प्रशासक आहे, नगरसेवक नाही आहेत. नगरसेवक म्हणून आजही आम्ही काम करतो कारण लोक आमच्याकडे येतात, पण जेव्हा महासभेमध्ये किंवा वॉर्ड ऑफिसच्या आपल्या मीटिंगमध्ये असेल एखादी काही प्रश्न घेऊन गेलो तर ते सुटायचे. पण आजकाल आम्हाला काय होते की वारंवार आम्ही त्यांच्या मागे लागतो, पण त्या मानानं आम्हाला रिस्पॉन्स येत नाही. येत नाही म्हणण्यापेक्षा जसं आपण म्हणालो की बजेटमध्येही दरवेळी उपकरणांची म्हणजे जेट मशीन असतील किंवा JCB असेल ड्रेनेजसाठीचे, ड्रेनेज सिस्टीमसाठीचे जी उपकरणं असतील, टँकर असतील, ट्रॅक्टर ट्रॉली असतील, केर उठाव कचरा उठाव करण्यासाठी ही उपकरणं नवीन घेणार आहोत असं ह्याची तरतूद आहे म्हणून बजेटमध्ये सांगितलं जातं आणि ते होत नाही. मग वाहनांची, उपकरणांची कमतरता, कामगारांची कमतरता, ह्या अनेक गोष्टी आहेत. त्यामुळे लवकरात लवकर आमची अपेक्षा अशी आहे की लवकरात लवकर निवडणुकाही लागाव्यात, जेणेकरून प्रतिनिधी म्हणून नगरसेवक आपले प्रश्न प्रभागातील, शहरातील, महापालिकेत मांडतील.
आता तुम्ही म्हणला निवडणुका लागाव्यात, वारंवार निवडणुकीच्या तारीखा पुढे ढकलाल्यात, याकडे तुम्ही कसं बघताय?
नाही, आता अनेक कारणं आहेत ह्यामध्ये. आता सर्वांना माहितीच आहे की राजकीय घडामोडी किती मोठ्या प्रमाणात होत आहेत. मग ते मराठा आरक्षणा मुळे काही वेळा पुढे गेल्या, काही अनेक राजकीय गोष्टीमुळे पुढे गेल्या. पण ह्या राजकीय गोष्टी आहेत, कोण मुद्दामून या इलेक्शन थांबवतं आहे आणि त्यामुळे नागरिकांची हेळसांड होते. आणि असं न करता एक शहराचा, राज्याचा विकास करायचा असेल तर लवकरात लवकर निवडणुका जाहीर झाल्या पाहिजेत. कारण हे निवडणूक आयोगावरती असेल किंवा प्रशासनावरती असेल, ह्या सत्ताधाऱ्यांचा एक दबाव आहे की काय, असं एक वातावरण आज आपल्याला दिसतंय.
आता सध्या हद्दवाढ हा प्रश्न कोल्हापूरमध्ये खूप चर्चेत आहे आणि तापलेला मुद्दा आहे. तुम्हाला काय वाटते, यात तुमची भूमिका काय असणार आहे?
नाही, काय हद्दवाढ झाल्यानंतर महापालिकेचं क्षेत्र वाढेल आणि त्या पद्धतीनं वरून शासनाकडून येणारा निधीही वाढेल आणि त्यामुळं आपल्याला अजून शहराची प्रगती होईल, ह्यात काही वाद नाही.
तर आपण पाहिलं प्रतिज्ञा अवतारे यांच्या प्रतिक्रिया. हद्दवाढ होणं गरजेचं आहे. हद्दवाढ झाल्यावर शासनाकडून निधीसुद्धा होईल आणि त्यामुळे कोल्हापूरचा विकास मोठ्या प्रमाणात होईल असं वक्तव्य त्यांनी केलं आहे. कॅमेरा पर्सन अक्षता गुरवसह मी नीता पोदार, लाईव्ह मराठी, kolhapur.